प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी त्या दरीत कोसळते आणि त्या कोसळल्यावरती तिकडे तिकडे सगळीकडे बघते काही आहे का, आणि ती त्या काट्यांवरून पडते. काट्यावर पडल्यावरती तिच्या चेहऱ्याला वगैरे सगळीकडे पायाला लागतं. ती खाली पडल्यावर पण हार मानत नाही. ती म्हणते मला काही करून इंग्रजी सरांना शोधायला हवं. आणि आता ती पायाला तिथल्या जे फांद्या असतात झाडांच्या, त्या फांद्या वेलं ती पायाला बांधते आणि परत उठते आणि हळूहळू चालायला लागते. तर आता इकडं जी मालती आहे ती खूप टेन्शनमध्ये जाते. ती म्हणते की आत्ताच्या आत्ता पोलिसांना तिथे पाठवा, माझा इंद्र मला आत्ताच्या आत्ता घरी पाहिजे आहे असं म्हणते. आणि आता लगेच ती म्हणते की हे बघा मला माहिती ना त्या पुरीसोबत गेला ना इंद्र, त्यामुळे हे सगळं झालं आहे, त्या पुरीमुळं झालं आहे. मला माहिती होतं ती अवदसा काही चांगली नाही आहे. मला आधीपासून म्हणत होते मी नको त्या पुरीला इथे घरात आणू, तर काय त्या घरात आणून तर बसले, पण आता कशाला त्या माझ्या इंद्राच्या जीवाला धोका आला आहे त्या पुरीमुळं असं म्हणते. आणि आता लगेच आपण ते म्हणतात मालती शांत हो. तर आता मालती तिकडे बेशुद्ध झाल्यानंतर ती शुद्ध राडे म्हणते की हे बघा मला माझा इंद्र पाहिजे आहे आणि हे बघा मला बाकीचं कोणाचं काही माहिती नाही आहे, गेले का नाही पोलीस अजून तिथे शोधायला असं म्हणते. तर विक्रांत म्हणतो की जातोय मी पोलिसांना घेऊन, तुम्ही काळजी करू नका. तर विक्रांत आता पोलिसांना घेऊन त्या जागेवर येतो आणि विक्रांत त्या माणसाला बाजूला येऊन सांगतो की हळूच त्या माणसाला दुसरीकडे जा पत्ता सांग, कारण की इंद्र आणि राणी कधीच सापडले नाही पाहिजे इथे त्या माणसाला पोलिसांना, त्यामुळं तू दुसरीकडचा पत्ता सांग, त्याला सांगू नको ॲड्रेस. तर तो म्हणतो की ठीक आहे. आणि तो माणूस आता दुसरीकडे पोलिसांना घेऊन येतो आणि म्हणतो की हे बघा इथे कोसळले ते दोघं पण. तर आता पोलीस इथे शोधतात. तर पोलीस म्हणतात की ठीक आहे बघतो आम्ही, एवढं खोल बघणं म्हणजे शोधणं म्हणजे खूप कठीण काम आहे असं ते पोलीस म्हणतात. आणि ते इकडे तिकडे सगळीकडे बघायला लागतात. तर इकडे आता जी राणी आहे ती हळूहळू पुढे चालायला लागते. ती म्हणते की इंद्र सर, इंद्र सर आवाज देते, पण इंद्राचा काय आवाज येत नाही तिला. तर आता तिला ती पुढे गेल्यावरती काट्यामध्ये तिला तिथे कॅमेरा सापडतो. तर ती म्हणते की हा तर इंद्र सरांचा कॅमेरा आहे आणि ती तो कॅमेरा उचलते आणि त्या कॅमेऱ्याकडे बघत राहते. बघूया आता पुढील भागात इंद्र खरंच सापडेल का राणीला, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.